हे गाईज, नमस्कार, जय श्री कृष्णा everyone. Welcome back to Teju2Learn. So आज आपण पाहणार आहोत वेकन्सी रिगार्डिंग. सो कार्यकारी संचालक मंडळ, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प संवर्धन प्रतिष्ठान चंद्रपूर अंतर्गत, चंद्रपूर कार्यालय अंतर्गत वेगवेगळ्या प्रकारच्या वेकन्सीज काढण्यात आलेल्या आहेत. ही वेकन्सी टोटली कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहे. टोटल वेकन्सीज या 11 आहेत. त्यामध्ये वेगवेगळी पदं आहेत. फर्स्ट आहे संप्रेषण व्यवस्थापक, याच्यासाठी एक वेकन्सी आहे. CSR अधिकारी याच्यासाठी एक आहे. नंतर सैनी लेखापाल यांच्यासाठी एक आहे. त्यानंतर डेटा एंट्री ऑपरेटरसाठी तीन आहेत. कॉल सेंटर असिस्टंटसाठी तीन आहेत. नंतर मल्टीपर्पज स्टाफसाठी एक वेकन्सी आहे. अशा टोटल 11 वेकन्सीज आहेत. आणि हे जे फॉर्म आहेत ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत. ऑनलाईन वेबसाईट आहे त्यांची ww.mahaforest.government.in या साईटवरती तुम्ही जायचं आहे. इथे ते फॉर्म फिल करायचे आहेत. टोटली सर्व जी प्रोसेस आहे ती ऑनलाईन असणार आहे. कोणत्याही प्रकारचे ऑफलाईन फॉर्म तुमचे स्वीकारले जाणार नाहीत. सो तुम्ही हे जे फॉर्म आहेत ते ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत आणि त्यानंतर ज्यावेळेस तुमचा CV short listed होईल, त्यानंतर तुम्हाला एक ईमेल किंवा कॉल करण्यात येईल आणि पुढील जी मुलाखत वगैरे असेल ती त्याच्यानंतर होईल. पण ही जी डेट आहे जी फॉर्म फिल करण्याची ती 20 डिसेंबर 2024 ही लास्ट डेट आहे. 20 डिसेंबर 2024 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत फॉर्म भरण्यासाठी ही साईट ओपन असणार आहे. सो तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरा आणि याचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचा प्रयत्न करा. So thank you so much guys आणि आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much guys.